सर्व कालिका भक्तांना सप्रेम जय कालिंका. मी गौरी पुरुषोत्तम दहीभाते, भगवती कालिका देवी मंदिर, रंगारहाटी, पैठण. आपली कुलस्वामिनी भगवती कालिका देवीचा कुलाचार हा वर्षातून दोन अमावस्यांना साजरा केला जातो. फाल्गुनी दर्श अमावस्या व आषाढ अमावस्या यातील फाल्गुनी दर्श अमावस्या यास नव्याची अमावस्या असे म्हणतात. या पूजेमध्ये अमावस्या लागण्यापूर्वी देवीला मुखवस्त्र अर्पण करण्यात येते. यालाच खण झाकणे असेही म्हणतात. तसेच सर्व कासार समाज बांधव आपला व्यवसाय उपयोगी वस्तू, बांगडीचा नवा तोडा आणि काटामाप यांची पूजा करतात. यामुळे या समाजाचे सर्व व्यवहार अमावस्या काळात बंद असतात. नंतर दुसऱ्या दिवशी देवीस अभिषेक, महापूजा, महाआरती, साखरसोजी व पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून सवाष्णी भोजन घातल्यावरच नव्या गव्हाचा प्रसाद सेवन करण्याची परवानगी सर्वांना असते. नंतर गुढीपाडव्याच्या दिवशी पुन्हा जगदंबेचा जगदंबेचा अभिषेक करून नवन केले जाते आणि गुढी उभारून पुन्हा नव्याने व्यवहाराला जोमात सुरुवात केली जाते. ही परंपरा कालिका देवीचे पुरातन ठिकाण असलेल्या सर्व क्षेत्रात चालवली जाते. सर्वांची कुलदैवत कालिंका माता एकच, पण सर्वां सर्वांनाच एकाच ठिकाणी ठराविक मंदिराला भेट देता येणार नाही. म्हणून लोक सहकुटुंब आपल्याला जे सोयीस्कर पडेल त्या क्षेत्राच्या यात्रेला जाऊन भेट देतात. अमावस्या झाल्यावर काही ठराविक तिथींना पुढील क्षेत्राच्या यात्रा असतात. कनकशीळ, घोटण, नेकनूर म्हणजेच निनगूर, भुतेगाव, डिग्रस, कुंभारी आणि टेटवी वाढवणा अशा अनेक क्षेत्रांच्या यात्रा असतात. तर आपण या व्हिडिओमध्ये पैठण येथील भगवती कालिका देवी मंदिरा भगवती कालिका देवीच्या पुरातन मंदिराची मुखवस्त्र अर्पण्याची म्हणजेच खण झाकण्याची पूजा पाहिली. आपण पुढील व्हिडिओमध्ये कालिंका देवीची महापूजा, अमावस्येच्या दिवशीची महापूजा पाहू.